जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ आहेत असं व्यक्तिशः हरिभक्तपरायण विद्याताई महाराज जगताप सांगत नाही. जरी महाराज बोलत असतील तरी काय पदरचं सांगतोय का आम्ही, मनचं आहे का? नाही. शास्त्र सांगतं, साधू संत सांगतात, जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बापापेक्षा संत श्रेष्ठ आहेत. आता तुम्ही आई आणि बाप मंडळी, तुम्हाला प्रश्न पडेल महाराज असं कसं म्हणता? पडेल का नाही प्रश्न? आमच्या लेकरांच्यासाठी आम्ही रात्र रात्र कष्ट करतो, दिवस दिवस पळतो, कोणासाठी? ओव्हर टाइम कोणासाठी? तुम्ही बोलते बरं का? हा, असं मला कळेल की माझी भाषा तुम्हाला कळती न कळते, नाही तर उगा मी बडबड करायची तुम्ही तोंडाकडे बघायचे, असं नाही ना? कळतील माझी भाषा. आमच्या इकडे कसं आहे, माणूस गेला ना मग उचलतात. तुमच्या इकडे कसं आहे? तसंच आहे ना? हा, मग जरा सेम आहे तुमचं आमचं. मला सांगायचं तात्पर्य, तुम्हाला प्रश्न पडेल महाराज आमच्या लेकरांच्यासाठी आम्ही एवढं काही करतो आणि तरी सुद्धा तुम्ही म्हणता की आई महत्वाची नाही आणि बाप महत्वाचा नाही. ते शास्त्र का म्हणतं आणि काय सांगते अगोदर समजून घ्या. आई बाबा महत्वाचे आहेतच, नाही असं नाही, पण त्यांच्याही पेक्षा संत महत्वाचे आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण सांगते आहे का? आई बाबा आपल्याला जन्माला घालतात, छोटे छोटे घास मुखात भरवतात, बोटाला धरून चाला शिकवतात, लहानाचं मोठं करतात, आपण मोठं होतो, तारुण्यात येतो, हे की नाही? मुलगी असेल तर भारी मुलगा पाहतात, आपलं लग्न लावतात. मुलगा असेल तर भारी मुलगी पाहतात, आपलं लग्न लावतात आणि संसाराच्या रहाटगाडग्यात गुंतवतात. कोण करतंय काम? हा, आई आणि वडील संसाराच्या रहाटगाडग्यात गुंतवतात आणि संत काय करतात? गुंतवतात का सोडवतात? संसाराच्याच नव्हे तर जन्म मृत्यूच्याही रहाटगाडग्यातून सोडवतात. मग मला आता सांगा, सोडवणारा श्रेष्ठ आहे का गुंतवणारा श्रेष्ठ आहे? कळतंय म्हणजे माझं जरा जरा. सोडवणारा श्रेष्ठ आहे म्हणून ते बोलतात जन्माला घालणाऱ्या मायपेक्षा आणि बाबांच्या पेक्षा संत श्रेष्ठ आहेत. मग असे सर्व श्रेष्ठ असणारे संत नेमके येतात कशासाठी बाबा? तुमचं आमचं येणं कशासाठी? सहज बोलता बोलता माणसं बोलून जातात, महाराज आहे तोपर्यंत खाऊन पिऊन घ्या, आम्हाला शिकवतात, मेलं म्हणजे गेलं आम्हाला काय काय तेवढं भारी बोलतात महाराज. म्हणे गेल्यावर तर घालतात ना तुळशीच्या मंजुळा मुखात, मग आता काय घालायची तुळशीची मला गरज आहे? अहो मेल्यावर तुळशीच्या मंजुळा मुखात घातल्या काय आणि अख्खा देह तुळशीत गाडला काय, काय किंमत? निघून गेला वारांखाली राहिला पसारा, चैतन्य निघून गेलं आणि नंतर हे काम करण्यात काय अर्थ आहे का? नाही. जन्म यथार्थ माणसाचा जन्म कशासाठी याचं विवेचन करण्यासाठी किंवा याचं मार्गदर्शन करण्यासाठी संत येतात. मोक्ष पदाला आणि मुक्ती पदाला नेण्यासाठी संत येतात. मग एकदा का अशा संतांची भेट झालीच, संतांची भेट झाली पाहिजे बरं का. अशा साधूंची जर भेट झाली तर होतंय काय? वाढवया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. सुख नावाची वस्तू भेटते, सुख संतांची जर भेट झाली तर. नाही तर कोट्यवधीचा बंगला असू द्या, पैशाच्या बंडलवर झोपू द्या, एक नंबर पोस्टवरती चारही पोरं असू द्या, एक नंबर भारी पोरी असू द्या, एक नंबर बायको असू द्या तुमची, आणि एक नंबर नवरा असू द्या, सुख लागेल? कधीतरी भारी ज्याची बायको त्याच्यापाशी जाऊन बसायचं आणि म्हणायचं काय कसं काय बरं आहे का. ज्याची एक नंबर बायको आहे दिसायला असाय, पण त्याला जाऊन विचारायचं काय कसं काय बरं आहे का. ज्याची पोरं आहे एक नंबर लाखो रुपयाचे पॅकेज घेतात, कधीतरी त्यांच्यापाशी जाऊन बसा, कधीतरी शंभर एक एकराच्या मालकापाशी जाऊन बसा, काय कसं काय बरं आहे का. आत्ताच आम्ही आल्याच नंतर मी आत बसले होते, <clears throat> Amol सरांचा माझा थोडा परिचय, त्यांच्याच फोनवरून मी तुमच्यापर्यंत आज पोहोचले. योग असा झाला की कोणत्याही गोष्टीचं एखादी गोष्ट नाही तोपर्यंत अट्रॅक्शन असतं. आता मला मला वाटतं ते घरी आले तेव्हाच आमचा विषय झाला होता की मला बी पोलीस डिपार्टमेंट हे क्षेत्र खूप आवडत होतं लग्नाच्या अगोदर बरं का. माझी इच्छा होती मला पोलीस व्हायचं होतं, माझं स्वप्न होतं, पण ते आता समजतं नाही झालं ते बरं झालं. आणि आल्यावर ते त्यांच्याशी बसले, बोलले कसं वाटतंय म्हणलं हे क्षेत्र, तुमचं कसं काय मत आहे, तुम्हाला काय वाटतंय? म्हणलं चुकून मी ह्या क्षेत्रात नको बाबा. म्हणलं का? अहो म्हणले महाराज, वाघ आला की पोलीस, माणूस नेला की पोलीस, शेळी खाल्ली की पोलीस, बलात्कार झाला की पोलीस, पोरगी पळून गेली की पोलीस, ऍक्सिडेंट झाला की पोलीस. आम्हाला सणवार काय आहे का नाही, आम्हाला फॅमिली काय आहे का नाही, आम्हाला आमचं वेगळं लाईफ वेगळं जीवन काय काहीच नसतंय. म्हणजे सांगायचं तात्पर्य, त्यांच्यापाशी बसा ते म्हणतात काय बरं नाही, शेतकऱ्यापाशी बसा ते म्हणतात काय खरं नाही, पैशवाल्यापाशी बसा रात्रभर बंडलवर झोपणाऱ्यापाशी जा ते अख्खी रात्र फॅनकडे बघून टकमक टकमक काढते, डोळ्याला डोळा लागत नाही. अनुभव असेल काय लोकांना. मला सांगायचं तात्पर्य, हा संसार आहे. संसार कोणाचाही असू द्या, गरीबाचा असो, श्रीमंताचा असो, महाराजाचा असो, पुढाऱ्याचा असो, नाही तर अन्य कुणाचा असो, संसार संसार आहे.
संसार दुःख मूळ
काय सांगितलं? संसार दुःख मुळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. अहो कोणाचाही संसार असू द्या, त्याचं मूळच दुःखाचं आहे. फळं सुद्धा दुःखाची, फुलं सुद्धा दुःखाची, आणि सगळं काही दुःखाचं आहे. मग ते कोणाचाही संसार असू द्या, सुख नाही. तुम्ही आता आम्ही म्हणतोय म्हणून नका विश्वास ठेवू, पण तुमच्याच मनाला प्रश्न विचारा, आपलं बरं आहे का? आपण सुखी आहोत का? नाही. दिसतंय सुख, माणसाने फक्त सुखाचं पांघरून घेतलंय, दाखवतोय मी लय सुखी आहे, पण खरंच माणूस सुखी नाही.